राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील साकूर परिसरातील शेतकरी कुटुंबातील पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर झालेल्या अमानवीय दुष्कर्म यामुळे भेदरलेल्या अल्पवयीन मुलीने विषारी औषध सेवन करून केलेली आत्महत्या या घटनेनं संपूर्ण नगर जिल्हाच हादरून गेला आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे महसूल मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व महिला आयोगाच्या सदस्या उत्कर्षा रुपवते यांनी बुधवार दिनांक वीस मार्च रोजी साकूर गावातील पीडित कुटुंबाची सांत्वनपर भेट घेत या कुटुंबाला आधार दिलाय. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे. यावेळी त्यांनी या घटनेमागील कारणे प्रामुख्याने सांगितली आहे.
तर साकोरीतली जी घटना आहे त्या विद्यार्थिनीवरच अत्या अत्याचार झाल्यामुळे तिला आत्महत्या करावी लागली, ही अतिशय धक्कादायक आणि क्लेशदायक घटना आहे. या घटनेच्या पाठीमागे जी जी आता कारणं, जी जी आता माहिती समोर येते, यामध्ये एक प्रकारची दहशत या भागामध्ये काही लोकांनी निर्माण केली होती आणि त्यामुळे सहा महिन्यापूर्वी अशीच एक घटना घडली. पण केवळ त्या लोकांना ग्रामपंचायतीमध्ये बोलावलं, काहीतरी त्या आरोपीकडून लेखी घेतलं आणि तेच आरोपी याच्यामध्ये पुन्हा आहे. म्हणजे राजकीय आश्रय मिळाल्यानंतर माणसं काय करू शकतात याचे उत्तम उदाहरण आहे. खरं तर या सगळ्या प्रकारामध्ये जे आरोपी आज अटक करण्यात आलेले आहे याचा अर्थ कारवाई संपलेली नाही आहे. यांना राजकीय आश्रय कोणाचा आहे, कोण यांच्या पाठीमागे आहे, हे सगळं आता चौकशी अंती पुढे आलं पाहिजे. केवळ आरोपी पकडले म्हणजे आता आमचं समाधान नाही आहे. यांना अशा गोष्टी प्रवृत्त करताना त्यांना जे पाठबळ मिळालं आहे असे पाठबळ देणाऱ्यांच्यावर विरुद्ध सुद्धा कारवाई झाली पाहिजे, आपली मागणी आहे.
अशा घटनांमध्ये फास्ट ट्रॅकमध्ये असे खटले चालू आहे, तो लवकर शिक्षा झाली तर कुठेतरी अशा गुन्हेगारांवर पायबंद लागेल गुन्हेगारां.
आणि मी स्वतः माननीय गृहमंत्री महोदयांना, उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती करणार आहे की अशा गुन्ह्यांमध्ये ताबडतोब फास्ट ट्रॅक न्यायालयापुढे हे प्रकरण गेलं पाहिजे, विशेष सरकारी वकिलाची नेमणूक झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी आपण करणार आहोत.
सर.
आणि याच्यामध्ये तपासामध्ये किंवा घटना तेरा दिवसाच्या नंतरही गुन्हा दाखल होत नाही, हे अतिशय गंभीर आहे ना. आणि दुःखद घटना घडल्यानंतर त्या मुलीच्या वडिलांना, आईला पोलीस स्टेशनला बारा बारा तास थांबावं लागतं जाऊ जबाब घेण्यासाठी. हे तर आणखीन धक्कादायक आहे. याचा अर्थ पोलिसांवर कोणा जबाब आहे का? म्हणून म्हटलं की राजकीय आश्रय यांना मिळत गेला, याचा परिणाम या भागातील लोक पालकांच्या मध्ये दहशत आहे की आता मुली शाळेत पाठवायत की नाही, कारण चार किलोमीटर शाळा आहे, शाळेत जाणारे लोक वाडी वस्तीवर राहतात, वाडी वस्त्याला जोडणारे रस्ते व्यवस्थित नाही आहे, वाळू माफियाचा उच्छाद झालेला आहे इथे या भागामध्ये. म्हणजे आम्ही वाळू माफियावर कारवाई करतो म्हणून काही लोकांना पोटसू उठतो. म्हणजे वाळू माफियाच्या कारवाईच्या कर कारवाईसाठी कारवाई आम्ही करतो त्याला समर्थन देण्यापेक्षा की वाळू माफियावर कारवाई करतो म्हणून आमच्यावर टीका होते. आता हे जर यांच्या यांना जर असा प्रकारचा अभिप्रेत असेल, आता ही सगळी दहशत वाळूची, वाळू माफियांची तर आपण मुळीच काढलीच आहे, परंतु प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जे काही थोडेफार मागच्या दारानं काही लोक करत असतील तर त्यांनासुद्धा बंदोबस्त करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांनी दिलेल्या आहे.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.